पहलगाम येथे अडकलेल्या धुळ्यातील नागरिकांसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे मदतीची मागणी, दहशतवादी हल्ल्याचा निषेध. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील प्रेरणा बहुउद्देशीय संस्था, तृतीयपंथीयांची संस्था आणि इतर सामाजिक संघटनांनी एकत्रितपणे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले आहे. या निवेदनात पहलगाम येथे अडकून पडलेल्या धुळ्यातील किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पार्वती जोगी व त्यांच्या चार सहकाऱ्यांच्या सुरक्षिततेची आणि त्यांना तातडीने धुळ्यास परत आणण्यासाठी प्रशासनाने मदत करण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदविण्यात आलाय. दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करताना अशा दहशतवादी कृत्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
मी नीलू पार्वती जोगे, इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिर धुळे आणि प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेची सचिव. जिहादी मानसिकतेचा प्रथमतः जाहीर निषेध झालाच पाहिजे. भारतातील एक पर्यटन क्षेत्र म्हणून प्रख्यात असलेल्या तसेच भारतात स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील प्रयग्रा पहलगाम येथे दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी काही क्रूर मानसिकतेच्या जिहाद्यांनी मानसिकतेच्या दहशतवाद्यांनी हत्य अतिरेकी हल्ला केला व त्यात सत्तावीसहून अधिक निष्पाप हिंदू बळी गेले व काही जखमी व घायल झाले आहेत. आपण नेहमी धर्म धर्मनिरपे धर्मनिरपेक्ष अपेक्षा करत असतो, पण हा फक्त हिंदू धर्मनिरपेक्ष आहे. ही ही संकल्पना मुसलमानांबद्दल करणं चुकीचं आहे, मला तरी असं वाटतं. कारण की आज जे जिहादी हल्ले होत आहे, जे निष्पाप लोक बळी पडत आहे, काश्मीरसारख्या सुंदर देशामध्ये काही लोक पर्यटनासाठी गेले, काही लोक कामासाठी गेले, पण तिथं त्यांना निष्पाप क्रूर हत्या करण्यात आली. त्यांना जात विचारला गेली नाही, त्यांना फक्त धर्म विचारला गेला. हिंदू धर्म सांगितलं त्या लोकांनी त्या लोकांचे अशात मुर्दे पाडले. अशी मानसिकता कोपर्यंत चालणार आहे? शासन कधी जागे होणार आहे यासाठी? आणि कधीपर्यंत राजकारण पॉलिटिक्स असा वापर करून हे कधी थांबणार आहे? हे आमची या शासनाकडे गुहार आहे. माहिती आहे का, आपण जेव्हा सेक्युलरिझमचा विषय येतो तेव्हा फक्त हिंदू कोण अपेक्षा ठेवतो की त्यांनी सेक्युलरिझम पाळलं पाहिजे, पण अक्षरशः हिंदूच हा सेक्युलरिझम का बरं पाळतो? तोच फक्त हिंदुत्वाचा विचार करतो, सर्व धर्म समभावाचा विचार करतो, बाकीचे लोक हा विचार करत नाही. या क्रूर मानसिकतेला आळा बसला पाहिजे, कुठंतरी थांबलं पाहिजे हे सगळं तरी. म्हणून आम्ही या शासन दरबारी हीच मागणी करत आलो की न्याय मिळाला हा मिळालाच पाहिजे. जी क्रूर माणसे जिहादी हल्ले आहेत ते थांबलेच पाहिजे आणि जे अतिरेकी आहे, ज्यांनी आपल्या निष्पाप लोकांचा बळी घेतला आहे त्या लोकांना सुद्धा ठार मारण्यात आलं पाहिजे, त्यांच्यावर कडक अशी कार्यवाही केली पाहिजे आणि असे हे हल्ले थांबले गेले पाहिजे. का बरं हिंदूवरच का अत्याचार होतोय?
प्रत्येक ठिकाणी हिंदूच का बरं टार्गेट होतोय? म्हणून माझे हिंदू बांधवाई हेच आव्हान आहे की आता तरी हिंदू बांधवांनी जागा व्हायला पाहिजे, एकत्र यायला पाहिजे. जोपर्यंत आपण हिंदू जागे होणार नाही तोपर्यंत हे असे हल्ले वाढत जातील आणि आपल्यावर ते सर चढ चढ करून बसतील. पाकिस्तानाचा याबद्दल कडकोट निर्णय घेतला पाहिजे शासनाने की त्यांच्या सगळ्या काही ज्या भारतातून आयात निर्याताच्या सोयी आहेत त्या बंद केल्या पाहिजेत. त्यांनासुद्धा कळू दिलं पाहिजे की आपण सुद्धा एक भारतीय नागरिक आहोत, सुजाण नागरिकत्व आहोत आणि हे हल्ले कुठेतरी थांबले पाहिजे. याच्यामुळे काय होत आहे की हिंदू हा मागं चाललेला आहे आणि ते जिहादी आहे ते पुढे चालला पुढे जाणार आहेत. याच्यामुळे हिंदू मानसिकता जागी व्हायला पाहिजे. हिंदू तरुणांनी आणि हिंदू माणसांनी जागे व्हायला पाहिजे, एकत्रित व्हायला पाहिजे, संघटित व्हायला पाहिजे. एकच म्हणते की एक रहेंगे तो सेफ रहेंगे, बटेंगे तो कटेंगे.